मार्केटपेक्षा भारी घरच्या घरी खमंग असा आज आपण बनवणार आहोत वडापाव, सर्वांच्या आवडीचा. त्याच्यासाठी मी अर्धा किलो बटाटा उकडून मॅश करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये घालण्यासाठी हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेणार आहोत. 4-5 हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, थोडासा पुदिना आणि कढीपत्ता असं मस्त वाटण करून घ्यायचं आहे पाणी न घालता. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं, ह्याच्यामध्ये टाकायचे मोहरी आणि आपण जो करून घेतलेला हिरवी मिरचीचा ठेचा तो घालायचा. थोडीशी हळद घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण हा मॅश केलेला बटाटा जो आहे तो ह्याच्यामध्ये घालून घेऊ. छान सर्व परत एकदा हलवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं हे. या पद्धतीने एकदा तुम्ही वडापाव आपण घरच्या घरीच बनवून बघा, खूप छान होतो. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मीठ घालायचे चवीनुसार आणि भरपूर अशी बारीक कट करून कोथिंबीर घालायची. कोथिंबीर आणि पुदिना घातल्यामुळं छान चव येते. पुदिना मी वाटणामध्येच घातलेला आहे, कढीपत्ता आणि पुदिना. आणि आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. थोडंसं हे थंड झाल्यानंतर हातावर वडापाव थापून घ्यायचे. तर थंड झालेले थोडंसं कोमट असतानाच करून घ्यायचे वडापाव. म्हणजे छोटासा गोळा घ्यायचा आणि हातावर असे वडापाव असे वडे थापून घ्यायचे. तर सर्व वडे आता आपण करून घेऊ. लहान मोठे जसे तुम्हाला आवडतील तसे. अर्धा किलो बटाटा घेतलेला, अर्धा किलोमध्ये 10 ते 15 वडापाव होतात. सर्व वडे मी थापून घेतलेले आहेत. आता एका बाउलमध्ये बेसन घेतलेले, ह्याच्यामध्ये टाकायचे आता चवीनुसार मीठ, हळद आणि थोडासा खाता सोडा टाकलेला आहे. आणि थोडीशी लाल मिरची पावडर फक्त थोडीशी टाकायची टेस्टसाठी. आणि हे थोडं थोडं पाणी घालून आता मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, असं करून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीनं हे बेसन मिक्स करून घेतलेले आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली, कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर अगोदर थोडीशी मिरची तळून घेते, म्हणजे वडे तळल्यानंतर लगेच खायला घेता येतात म्हणून अगोदर मिरची तळून घेतलेली. आणि आता आपण वडे टाकून घेऊ याच्यामध्ये. मस्त गोल गोल असे वडे टाकून घ्यायचे. वडा टाकल्यानंतर पटकन हात बाजूला करायचा, म्हणजे त्याच्यावर जास्त असे हे पडत नाही इथं बेसन, छान गोल होतात मग वडे. थोडंसं सोनेरी कलरवर मस्त तळून घ्यायचे आहेत. किती छान झालेत बघा. नक्की तुम्ही या पावसाळ्यामध्ये असे वडा आणि पाव वडे वडापाव बनवायला अजिबात विसरू नका तुम्ही.
4 तळून घेतलेले, आणखी करून घेते. अर्धा किलोमध्ये 15 ते 16 वडे झालेले आहेत. आणखी 4 वडे टाकून घेते मी. मस्त सोनेरी कलरवर तळून घ्यायचे. तर मस्त झालेले आहेत बघा, किती छान झालेले आहेत. जास्त पण लाल करायचे नाहीत. आता थोडासा आपण सुकी चटणी करण्यासाठी थोडासा चुरा करून घेऊ. चुरा करण्यासाठी असं हाताने थोडंसं बेसन ह्याच्यामध्ये तेलामध्ये टाकायचं आणि हे आता का थोडंसं कडक करून घ्यायचं, म्हणजे छान होती चटणी. सुकी जी लाल चटणी भेटती गाड्यावर वडापावबरोबर देतात ते ह्याचीच बनवतात. थोडंसं कडक झाल्यानंतर हे काढून घ्यायचं आहे. बघा आपला वडापाव तयार आहे. आता आपण थोडीशी सुकी चटणी बनवून घेऊ. थंड झाल्यानंतर या चुऱ्याची आता सुकी चटणी बनवायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं हे थंड झाल्यानंतर. आणि ह्याच्यामध्ये आता थोडासा लसूण घालायचा आहे, सालासहित लसूण घालायचा, थोडीशी मीठ घालायचं, थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आणि मीठ घालायचं, थोडीशी जिरे घालायचे आणि किंचित थोडंसं, जास्त नाही, थोडंसंच फिरवून घ्यायचं, जास्त नाही फिरवायचं. बघा झाली आपली मस्त सुकी चटणी वडापावची तयार. खूप छान चवदार लागते ही चटणीसुद्धा, नक्की करून बघा तुम्ही.